मित्रांनो, एक लक्षात घ्या, काही दिवसापूर्वीच लोकसत्ता ह्या वर्तमानपत्रांमध्ये एक बातमी आलेली आहे आणि ती बातमी अशा पद्धतीने त्यांनी म्हटलेलं आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने केरळ राज्य सरकार की केरळ लोकसेवा आयोगाप्रमाणे आपल्या राज्याची सुद्धा सरळ सेवा एक जी परीक्षा आहे ती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने घ्यावी. परंतु या बातमीमध्ये त्यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने म्हणजे MPSC ने असं सूचित दर्शविलेलं आपल्याला किंवा स्पष्ट केलेलं आहे की आमच्याकडे जो वाढता ताण आहे तर त्या वाढता ताण असल्यामुळे आम्ही परीक्षा घेऊ शकत नाही, पण टप्प्याटप्प्याने जी पदं आहे ती आम्ही काही काळानंतर का होईना आम्ही महाराष्ट्र म्हणजे जे आपली कंबाईन गट ब गट क आहे त्यामध्ये समाविष्ट करण्यात येत आहे. बरोबर. मग एक विचार करा विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसापूर्वीच आणि ही बातमी ही वर्तमानपत्रांमध्ये आत्ता आलेली आहे, पण याविषयी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एक वर्षापूर्वीच पावले उचललेली आहे. म्हणजे लक्षात घ्या, 2022 ला कंबाईन गट ब आणि गट क चा अभ्यासक्रम बदलवलेला. एक लक्षात घ्या, म्हणजे जे आधी वेगळी व्हायची ती त्यांनी परत एकत्र केली आणि पहिली परीक्षा झाली ती कधी, ज्यावेळेस दोन्ही पण गट ब आणि गट क ची एकत्र झाली, म्हणजे 30 एप्रिल 2023 रोजी. बरोबर आहे, ही पहिली परीक्षा झालेली. त्यानंतर लगेच मुलांनी त्यावरती आंदोलन किंवा मुलांनी जे काही त्यांना निवेदन दिले किंवा ज्या पद्धतीने आयोगाला विनवणी केली, तर आयोगाने नंतर परत महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत आपल्याला ऑक्टोबर 2024 ला गट ब आणि गट क, बरोबर आहे, ही वेगळी करण्यात आली परीक्षा. म्हणजे लक्षात घ्या बघा, हे पहिलं पाऊल गट ब आणि गट क ही वेगळी करण्यात आली लगेच एक वर्षामध्ये. म्हणजे त्यानुसार जर बघितलं तर जाहिरात येऊन फरवरी 2025 आणि जून 2025 या रोजी गट ब आणि गट क च्या परीक्षा वेगळ्या करण्यात आल्या. आणि त्याच वर्षी 2025 लाच आपल्या संसदीय म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एक फडणवीस साहेबांनी सुद्धा आपण म्हटलेलं आहे त्यामध्ये की ज्या गट ब गट क च्या परीक्षा आहे सरळ सेवेमार्फत ज्या गोंधळ होतो, सारखे मुलं आंदोलन करणार, सारखं त्यामध्ये ऑनलाईन पेपर होणार, कुठेतरी शेवटी यांचा या सर्वांमध्ये बळी मुलं जाणार. ठीक आहे, जे सर्वसामान्य घरचे मुलं आलेले असतात त्यांनी प्रत्येकाने, म्हणून त्यांनी काय केलेलं आहे की त्याच वेळेस निर्णय घेतला आणि बोललेले होते की ज्या सर्व सरळ सेवा परीक्षा ह्या MPSC कडे देण्यात येत आहे. आणि त्याच वेळेस महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एक नोटिफिकेशन पण दिलेलं आहे की या सर्व परीक्षा 2026 मध्ये घेण्यात येईल. बरोबर आहे. म्हणजे बघा, हे रणनीती समजून घेणं महत्वाची आहे. आणि त्यानंतर ही बातमी आता आलेली आणि त्याच्यानंतर परत एक आलेले असतात की मागे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने तलाठी जे पद आहे, तलाठी पदाला सुद्धा ग्राम महसूल अधिकारी असं त्याचं एक नावांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ आता महाराष्ट्र लोकसेवा आयोग जे तलाठी जे पद आहे, ज्याला आपण ग्राम महसूल अधिकारी हे जे पद नाव देण्यात आलेलं आहे, ते पद गट ब मध्ये समाविष्ट करेल किंवा गट क मध्ये समाविष्ट करेल हे तर आपण सांगितलेलं नाहीये आणि आयोगाने पण अजून स्पष्ट केलेलं नाहीये. पण एवढं लक्षात आलेलं आहे की आयोग सरळ सेवा परीक्षा घेणार नाहीये, पण जे काही पद आहे जे गट ब चे आणि गट क चे, ते टप्प्याटप्प्याने का होईना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अंतर्गत गट कंबाईन, गट ब आणि गट क तर त्यामध्ये समाविष्ट करण्यात येत आहे. म्हणजे आता गट ब ची परीक्षा ही 4 पदांसाठी घेण्यात येत आहे आणि गट क ची परीक्षा ही 5 पदांसाठी घेण्यात येत आहे. तर एक लक्षात घ्या की त्यामध्ये होऊ शकेल पदांची संख्या वाढेल, म्हणजे जिथे 4 आहे तिथे पदांची संख्या वाढू शकेल, जिथे गट क 5 आहे तिथे परत पदांची संख्या वाढेल. मग आपल्याला हे समजून घेणं महत्वाचे राहते की ही बातमी म्हणजे आपल्यासाठी एक सूचना देण्यात आली, एक तुम्हाला अलर्ट करण्यात आलेला आहे, बरोबर आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला अलर्ट करण्याला सूचना देण्यात आलेल्या आहे म्हणजे तुमच्या ते लक्षात घेणं महत्वाचं राहते की कशा पद्धतीने. आणि जरी तो मुलगा जर आता सरळ सेवेच्या मागे लागत असेल तर सर्वात मोठी चूक असणार आहे. कारण लक्षात घ्या, 2026 ला लगेच आपलं सॉरी 2025 ला दिवाळीनंतर लगेच 2026 चा पूर्ण जे महाराष्ट्र लोकसेवा आयोग एक वेळापत्रक जाहीर करत असतात, पण नोव्हेंबर डिसेंबर मध्ये येतात ते, आले लक्षात. मग त्याच वेळेस हे तुम्ही समजून घेणं महत्वाचं राहतं की ज्यावेळेस ते आपलं एक शेड्यूल किंवा वेळापत्रक ते जाहीर करतं तर त्यामध्ये पूर्ण परीक्षेचं एक नियोजन आलेलं असतं, पूर्व परीक्षा कधी होणार, जाहिरात कधी येणार, मुख्य परीक्षा कधी, हे सर्व एक आणि ते एक अंदाजे असतात, ते त्यामध्ये बदल होणारा असतो काही प्रमाणात का होईना. म्हणजेच काय, तोपर्यंत आयोग काहीतरी आपल्या समोर एक सूचना देणार आहे, नोटिफिकेशन देणार आणि त्या नोटिफिकेशनच्या आधारे आपल्या पुढे सर्व रणनीती क्लिअर होणार. आले लक्षात? म्हणजे हे लक्षात घेणं महत्वाचं राहतं की इथून पुढे आता आपला सप्टेंबर महिना हा संपत आलेला आहे, आपल्या पुढे फक्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 3 महिने आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो सर्वांना एक विनंती आहे, अगदी मनापासून विनंती करतोय की प्रत्येक विद्यार्थ्यांनी सरळ सेवेच्या मागे आता न लागता सरळ गट ब आणि गट क ची तयारीला सुरुवात करा कंबाईनची. हे तुमच्यासाठी सर्वात महत्वाची संधी आहे, बरोबर आहे. कारण लक्षात घ्या, जर समजा तुम्ही आता जर तयारी करणार नसेल, जेव्हा जाहिरात येईल किंवा जेव्हा पद यामध्ये समाविष्ट करण्यात येईल तेव्हा हळूहळू का होईना त्यावेळेस तुमच्या हातामधून वेळ गेलेली असेल असं वाटायला नको. आणि जे आता मागील एक वर्षापासून जे अभ्यास करत आलेले विद्यार्थी आहेत, जे राज्यसेवा असू द्या की कंबाईनची तयारी करत आलेले असू द्या, त्यांच्यासाठी ती एक संधी असू शकणार. म्हणून बरेच विद्यार्थी मित्र जर अजूनही जर समजा सावध झालेले नसेल तर विद्यार्थी मित्रांनो एक आयुष्याचा प्रश्न असतो आपल्या, म्हणून सावध होणं महत्वाचं आहे. म्हणून प्रत्येक गोष्ट ही तुम्हाला तुमच्याच पुढे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुमच्याच पुढे एक नजर की बघा हे पेपरला आलेले आहे, तुम्ही सुद्धा वाचलेलं असेल तर हे समजून घ्या, आयोगाने दिलेलं एक सूचना, एक पाऊल तुम्हाला सावध होण्यासाठी देण्यात आलेला आहे. म्हणून प्रत्येक विद्यार्थी मित्रांनी सुरुवात करा. आपल्या बॅच सुद्धा सुरू झालेल्या आहे, म्हणून ज्या विद्यार्थी मित्रांना जर ऑफलाईन बॅच करायची असेल तर ऑफलाईन बॅच सुद्धा करू शकेल, तो सुरू झालेली आहे बॅच. आणि ज्या विद्यार्थी मित्रांना ऑनलाईन बॅच करायची आहे, कंबाईन गट ब गट क ची ऑनलाईन सुद्धा बॅच आहे. म्हणून ज्या विद्यार्थी मित्रांना वाटत असेल अगदी बेसिक टू ऍडव्हान्स पर्यंत घेतोय, सावध करण्यासाठी तुमच्या समजून देण्यासाठीच मी आलेलो आहे. आणि हा व्हिडिओ ज्या ज्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेला असेल म्हणून प्रत्येकाने आपल्या विद्यार्थी मित्रांनी किंवा जे आपले मित्र मैत्रिणी असतील सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि कुठेतरी आपल्या आयुष्याचा निर्णय घ्या विद्यार्थी मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थी मित्रांनी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर नक्की जॉईन करा.
ज्यांनी आपलं YouTube channel subscribe केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि त्यानंतर Instagram चॅनलला तुम्ही फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, YouTube चॅनलला नक्की कमेंट्स पण करत चला, काय हवं असेल तुम्हाला ते पण विचारत चला, काही अडचण आल्यास, कारण आपलं चॅनल एकदम मी तुम्हाला ज्या काही बातम्या महत्वाच्या सूचना असतात ते देण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला कुठल्याही गोष्टीत तुम्हाला अवांतर देऊन मी तुम्हाला कुठल्याही वायफळ गोष्टीमध्ये गुंतवण्याचा प्रयत्न नाही करत. ठीक आहे, म्हणून प्रत्येक मुद्दा हा तुमच्यापर्यंत पोहोचावा हीच विनंती असतात आणि हीच आमची जबाबदारी असते. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.